सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ईश्वरी राहुल उबाळे आहे. आज आपण भारताच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या जयंतीनिमित्त जमलो आहोत. इंदिरा गांधी या भारताच्या एक महान व्यक्ती होत्या. इंदिरा गांधी भारताच्या पंतप्रधान होत्या. त्यांचा जन्म 19 नोव्हेंबर 1917 साली अलाहाबाद, उत्तर प्रदेश येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव पंडित जवाहरलाल नेहरू असे होते व त्यांच्या आईचे नाव कमला नेहरू असे होते. वर्ष 1977 साली इंदिरा गांधी पंतप्रधान झाल्या. मी त्यांच्या प्रेमासाठी व बहादुरीसाठी मी त्यांना नमस्कार करते. Thank you.